नमस्कार मित्रांनो, मानेवाडी या ठिकाणी मैदान होते आणि त्या मैदानामध्ये एक सगळ्यांचा लाडका बैल बकासुर त्या मैदानामध्ये येतोय. सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रातला, ज्याला बिंजोडचा बादशाह असं म्हटलं जातं, भारत केसरी मथुर सुद्धा येतोय. आणि नक्कीच हे दोन बैल ज्या मैदानामध्ये असतात ना त्या मैदानाला शोभा ही येतच असते आणि नक्कीच शोभा ही येणारच, कारण की या बैलांचे पैरे कोणकोणते आहेत, कोण असतील, नक्कीच याचा अंदाज आपण घेऊया. सुरुवात करतोय आपण मथुरचा पैरा कोण असेल. आता नक्कीच सगळीकडे चर्चा ही रंगलेली आहे की मथुर घाटावरती आलाय आणि नक्कीच आजारपणातून उठलाय हा मथुर. आणि मथुर कोणासोबत पळतोय? मथुर हा असं सांगण्यात येतंय की घोटचा सर्जा या बैलासोबत त्याची चर्चा चालू आहे. आता बघूया घोटचा सर्जा आणि मथुर ही जर गाडी पाळली तर मला नाही वाटत की ही गाडी ऐकेल म्हणून, कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे की घोटचा सर्जा काय आता स्पीडनं पळतोय. परंतु विषय काय होतोय, गाडी जर पब्लिकला जर आली तर घोटचा सर्जाला थोडंसं बिचकतोय सर्जा घोटचा पब्लिकला, आणि त्याच्यामुळेच हा मला वाटतंय पैरा एक अंदाजित आहे बरं का, फिक्स असं म्हणू नका, परंतु चर्चा चालू आहे मथुरचा आणि घोटचा सर्जाचा पैरा जो आहे तो चालू आहे. परंतु बघूया आणखी एक दुसरा एक पैरा हा चालू आहे आपल्या सगळ्यांचा लाडका बैल मथुरचा. मथुरचा पैरा जो आहे तो शिरसवडीकरांच्या रायफल सोबत चालू आहे. आता तो तो सुद्धा बैल आजारी होता, नक्कीच तो आजारपणातून आता उठतोय आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राला ही एकदा जोडी पाळली होती पुण्यामध्ये एका मैदानामध्ये आणि नक्कीच त्या मैदानामध्ये त्या जोडीनं एक नंबर हा केलेला होता आणि बाळू ड्रायव्हर मांडवेकर हे त्या गाडीवरती होते. आणि नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल मथुर दोन पैरामध्ये आपल्याला दिसू शकतो, कदाचित पैरा वेगळा सुद्धा असू शकतो बरं का. नक्कीच बघूया घोटचा सर्जा किंवा सगळ्यांचा लाडका तो रायफल शिरसवडीकरांचा, बघूया, कारण की दोन्ही सुद्धा बैल पळणारे आहेत, टॉपची बैल आहेत आणि मथुरचं सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, कोणतंही मैदान असू द्या मथुरचं थोडंसं आपण बघितलं सारखा आजारपणाशी झुंजत आहे आणि नक्कीच तो कमबॅक करतोय, तो वाघ थांबणार नाहीये, तो मालकाच्या नावासाठी पळणार आणि नक्कीच त्या बैलाचं रेकॉर्ड जे आहे ते न तुटण्यासारखं आहे, कारण की तोडू शकत नाही त्याचं रेकॉर्ड त्या मथुरचं. जसे आपण सगळे बकासूरचं रेकॉर्ड बकासूरच तोडू शकतो, तसं मथुरचं रेकॉर्ड तोडणं अवघड आहे. सलग पाच वर्ष तो बिनजोडचा बादशाह मुंबईमध्ये राहिलेला आहे बरं का. आणि नक्कीच राहुल दादांचं नाव या सबंध महाराष्ट्रामध्ये या मथुरने केलेलं आहे आणि मथुरचे फॅन्स सुद्धा या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप आहेत आणि नक्कीच मथुर हा एक कमबॅक करतोय, मथुरचा कमबॅक झालाच पाहिजे, भले गुलाल का असेना परंतु मथुर जर गुलालात असला तर सबंध महाराष्ट्राला खूप आनंद मिळतो आणि नक्कीच आनंद हा झालाच पाहिजे. सगळ्यांचा लाडका बैल असा हा मथुर एक हजार एक राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर हा पुनरागमन करतोय मानेवाडी तालुका खटाव जिल्हा सातारा या मैदानामध्ये. मैदानाबद्दल मैदानाबद्दल अजून अपडेट नाही आहे, कारण की पाऊस सगळीकडे चालू आहे, परंतु थोडंसं उघडीप दिलेली आहे मैदानात पावसाने. परंतु बघूया अपडेट जर मिळाली तर तुम्ही नक्की सांगा कमेंट्समध्ये, मी सुद्धा नक्की सांगेन मैदान होतंय की नाही. परंतु जो बॅनर होता तो पडलेला, त्याच्यामुळे सगळीकडे चर्चा चालू आहे तीस तारखेच्या मैदानाची. बघूया काय होतंय. आता राहिला पैरा सगळ्यांचा लाडका बैल बकासूर. कोण असू शकतो बकासूरचा पैरा? बकासूरचा पैरा जो आहे तो अजून एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे, कारण की बकासूरचा पैरा सहजासहजी कोणाला सापडत नाही आणि सापडला तर नक्कीच तो कन्फर्म होतो. परंतु बघूया बकासूरचा पैरा कोण असेल. बकासूरचा पैरा विनायक शेठ लेंगरे यांच्या डायमंड सोबत चर्चा चालू आहे, परंतु बघूया डायमंड सुद्धा एक चांगला आणि टॉपचा बैल पळणार आहे. नवीन खरेदी झालेली आहे विनायक शेठ यांची आणि नक्कीच बघूया डायमंड सोबत पळतोय की बकासूर का कोणासोबत पळतोय. आणि एक पैरा बकासूरचा, जी जोडी सतत महाराष्ट्रामध्ये पळालेली आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा घेतलेला आहे. कदाचित एक मैदान असेल कासेगावचं, त्या मैदानामध्ये गाडी फॉल झाली नाही, गाडीला पराभव झाला होता. परंतु बघूया, कारण की वाटतं एवढं हे बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणी काही करू शकतं, परंतु बकासूरला रोखणं कठीण होऊन जाईल, कारण की बकासूरचा पैरा सांगण्यात येतोय छत्रपती संभाजीनगरकरांचा वेगाचा बादशाह ज्याला म्हटलं जातंय असा हा लखन येतोय बर का. लखन सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, तो कमबॅक करतोय, तो शंकरपटामध्ये आता शर्यती खेळतोय. परंतु त्या तीस तारखेच्या मैदानात लखन हा बकासूर सोबत दिसतोय की कोणासोबत दिसतोय, चालू आहे पैरा, कारण की मामांनी सांगितलेलं आहे अगोदरच की ती जोडी पळेल, धप्पा मिळेल. नक्कीच तो धप्पा जो आहे तो लखन या बैलाकडूनच मिळेल, कारण की तो धप्पा गुपित आहे. बकासूरचा पैरा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, हा पैरा जो आहे तो गुपित असतो बकासूरचा. परंतु बघूया बकासूरचा पैरा जो आहे तो दोन तुम्हाला मी सांगितले, डायमंड आणि लखन, कारण की लखनला सुद्धा स्पीड आहे, कारण छत्रपती संभाजीनगरची बैल जे आहे ते शंकरपट खेळतात जास्त, परंतु तिकडे जेवढी शर्यतीमध्ये बैलाला डिमांड नाही आहे, बक्षिसाला डिमांड नाही, त्याच्यामुळे इकडे बैल येतात आणि संबंध महाराष्ट्रामध्ये नाव करतायत. असे हे छत्रपती संभाजीनगरचे टॉपचे बैल, टॉपच्या बैलांच्या पैकी एक नंबरचा बैल तो लखन. आणि लखन हा बकासूर सोबत जर पळाला तर मला नाही वाटत की गाडी घावेल म्हणून, कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे ही गाडी जर हरवणं खूप सोपं नाहीये, कारण की गाडी तुम्ही बघितले काय पळाली पेडगावच्या मैदानामध्ये, मागच्या मागच्या वर्षी एक नंबर केलेला आहे. आणि आत्ता एक वडकीचं मैदान झालं की वडकी कुठंतरी झालेलं बघा, लखन आणि बकासुर पळाला, तिथं सुद्धा गुलाल मिळवला होता. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राच्या नजरा ज्या आहेत ते तीस तारखेच्या मैदानावरती आहेत, परंतु पावसामुळे अजून अपडेट एवढी मिळालेली नाहीये. अपडेट मिळाली तर नक्कीच सांगू. कोणाला जर अपडेट जर मिळाले असेल तर नक्कीच सांगा मैदान होतंय की नाही, आणि जर झालं तर चांगलंच आहे, कारण की संबंध महाराष्ट्राला आता कसं झालंय पावसामुळे शर्यती बघण्यास येत नाहीयेत आणि त्याच्यामुळे कदाचित बैलगाड्या शर्यतीत थोडेसे बैल जे आहेत ते आरामावर आहेत आणि नक्की असायलाच पाहिजे, कारण की बैलांना सुद्धा आराम भेटला पाहिजे. कारण की आराम जर ज्यावेळेस करेल बैल त्यावेळेस पूर्ण ताकदीनं तंदुरुस्तीनं तो जो आहे तो मैदानामध्ये त्याचं वर्चस्व दाखवण्यासाठी येईल. आणि नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि मथुर त्या मैदानाला शोभा येईल, दोघे सुद्धा गुलालामध्ये राहोत एवढीच माझी इच्छा आहे. आणि नक्कीच आता एक प्रश्न होता घरनिकीच्या राजाबद्दल, तो मैदानामध्ये येईल का नाही याच्याबद्दल अजून अपडेट नाही आहे, कारण की त्या दिवशी बघितलं तुम्ही असं वाटत होतं की बकासुर आणि चिक्या ही गाडी रोखणं अशक्य आहे, परंतु सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जी गाडी कोण हरवू शकत नाही तो घरनिकीचा राजा हरवतो. आणि नक्कीच घरनिकीचा राजा आणि चित्र्या टॉपचा पहिला होता, परंतु बैलाच्या पायाला लागलं, त्याच्यामुळे बघितलं तुम्ही संबंध महाराष्ट्रानं सगळ्यांच्या डोळ्यात अगदी मालकाच्या सुट्टी मेकरच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं, कारण की घरनिकीच्या राजावर जेवढं बकासुर मथुरवरती प्रेम आहे तेवढेच गरिबाची लोक सुद्धा त्या घरनिकीच्या राजावरती प्रेम करतात. त्याचे सुद्धा लाखो फॅन हजारो फॅन्स आहेत. आणि नक्कीच घरनिकीचा राजा आजारपणातून उठ उठणार आहे, परंतु बघितलं तुम्ही त्याच्या पायाला लागलं होतं, त्याची आत्ता मुलाखत पडली, पाय जो आहे तो टेकवतोय, खूप छान वाटतंय. कारण की बकासुर बघितलं, बकासुर मथुर आजार असले की फॅन्स नाराज असतात, तसं घरनिकीचा राजा सुद्धा आपण खूप मोठा फॅन आहे आणि नक्कीच कम बॅक करतोय घरनिकीचा राजा की काय मैदानात सज्ज होतोय, थोडासा आरामावरती आहे. नक्कीच नक्कीच मानेवाडीच्या मैदानासाठी सज्ज सगळे नंदी झालेत, परंतु अपडेट मिळाली तर नक्कीच तुम्हाला सांगू. धन्यवाद.